वारं एवढं सुटलंय ना की खिडकी बंद केल्यानंतरच वाट पेटली.
अहो मंदिरात आज वादळ येणार आहे, वादळ. म्हणजे कीर्तनाच्या मुकाबल्याचा दिवस आहे आज.
आणि हे वादळ आपली इंदू जिंकणार बघा.
हा.
अहो आज बघा ना वारं केवढं आडाम धाडाम सुटले, हा तरी लोक आलेत बर का.
हा ते तर आहेच.
पुंडलिक महाराज नाही आले अजून.
अरे
कोण म्हणतंय आले नाही? कुठलंही वादळ येऊ दे, कुठलंही वावधान येऊ दे, कितीही मोठं संकट येऊ दे, पण मी माझे शब्द कधीच विसरत नाही. मी ठरलेल्या वेळेवरती पोहोचणार म्हणजे पोहोचणारच. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
विठुराया, ही स्पर्धा जिंकण्याची ताकद आहे माझ्यात, पण तुझे आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी राहो. आजचा हा विजय म्हणजे तुझा नैवेद्य. या माऊली, बसून घ्या. या. मी आपल्या सगळ्यांना नम्र विनंती करतो, माझा आज विजय झाल्यानंतर बऱ्याच लोकांना त्रास होईल, पण त्याचा काही इलाज नाही माऊली. आणि ज्या कोणाला आनंद होईल त्यांनी विजयाचा उन्माद करू नका. माझा विजय हा शांतपणे स्वीकारावा असं मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो माऊली.
काय काय म्हणाला? हा, विजय उन्मत्त? कसला विजय? अहो विजय नाही, तुमचा विनोद आहे. याला ओव्हर कॉन्फिडन्स म्हणतात.
अजून मुकाबला पण नाही झाला आणि म्हणे विजय. आता बेडकानं किती पण पोट फुगवायचं म्हणलं तर काय होत? काय होईल? तुमचा मुकाबला माझ्या सुनेशी, दिग्रसकरांच्या सुनेशी, आदोक्षच्या बायकोशी आहे, इंद्रायणीशी. तुम्ही तर तिच्या पासंगाला पण नाही पुरणार. बालकीर्तनकार असताना तिनं तुमच्यासारख्या कित्येक कीर्तनकारांची पुरे वाट लावून टाकली होती. अहो लाखाच्या सुपाऱ्या नाकारल्या होत्या.
हा, नाकारल्या होत्या.
तेव्हा तुमचा मुकाबला सौ इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकरशी आहे, आमच्या सुनेशी.